पालकमंत्र्यांचा काल झालेला जनता दरबार हा संपूर्णपणे अपयशी, अयशस्वी ठरलेला आहे. कारण मुळात जनता दरबार हा त्या त्या तालुक्यात घ्यावा लागतो, जेणेकरून या जनता दरबारासाठी येणारी लोक हे यांना येण्यासाठी जाण्यासाठी जास्त लांबचं अंतर असल्यास लोक त्या ठिकाणी तक्रारी करण्यासाठी येत नाहीत. आणि हा जनता दरबार एकाच ठिकाणी घेतल्यामुळे, त्याच ठिकाणी त्यांचेच अधिकारी असल्यामुळे या ठिकाणी त्या जनता दरबाराला सामान्य जनतेने तक्रारी करण्यासाठी जाण्यासाठी या ठिकाणी बंद केलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या जनता दरबारासाठी जे जे महत्त्वाचे प्रश्न हे मालवण तालुक्यातील होते, महत्त्वाच्या लोकांच्या समस्या होत्या, याचं कुठेही त्या ठिकाणी पत्रकारांमध्ये बोलताना किंवा त्या ठिकाणी समाज प्रसार माध्यमातून कुठेही उल्लेख दिसला नाही. फक्त जनता दरबाराचे आकडे हे फक्त त्या ठिकाणी किती तक्रारी आल्या हे आपल्याला दिसले, परंतु या ठिकाणी मालवण तालुक्यामध्ये प्रचंड समस्या या ठिकाणी या जनता दरबारा मांडण्यासारख्या होत्या. परंतु गेल्या 2.5 वर्षापूर्वी झालेले पालकमंत्री यांनी गेल्या 2.5 वर्षात जनतेची कुठचीच गोष्ट, जनतेची कुठचीच कामं या ठिकाणी महत्त्वपूर्ण कामं म्हणजे जे आपण मे महिन्याच्या पूर्वी MECBच्या बैठका घेतो, या ठिकाणी समुद्रकिनारपट्टीच्या मच्छीमारांचे प्रश्न असोत, या ठिकाणी व्यापाऱ्यांचे प्रश्न असोत, या ठिकाणी MECBचे प्रश्न असोत, अशा कुठच्याही बैठका त्या ठिकाणी घेतल्या नाहीत. जिल्हा नियोजन किंवा DPDCच्या अगोदर कुठच्याही अधिकाऱ्यांचा किंवा कुठच्याही डिपार्टमेंटचा आढावा त्या ठिकाणी होताना दिसला नाही. म्हणून माझा असा आरोप आहे की हा जनता दरबार फक्त उद्या निवडणुकीपुरती त्या ठिकाणी घेतलेला होता. आणि या ठिकाणी मालवण तालुक्यामध्ये आता तुम्ही बघितलं तर CRZच्या 3000 स्क्वेअर फीटच्या परवानग्या, निवासी परवानग्या ह्या स्थानिक स्तरावर द्यायच्या आहेत, म्हणजे मालवण नगरपरिषदेच्या स्तरावर द्यायच्या आहेत. पण गेले वर्षभर हा GR येऊन पण त्या ठिकाणी लोकांना त्या ठिकाणी प्रकरणं घेतली जात नाही, दिलेल्या प्रकरणांना परवानग्या दिल्या जात नाहीत, अशी मालवण नगर परिषदेची परिस्थिती आहे. मालवण नगर परिषदेमध्ये आता अद्याप टाउन प्लॅनिंगचा अधिकारी नाही, त्या ठिकाणी निवासी परवानग्या दीड दीड वर्ष लोकांना मिळत नाही. या मालवण नगर परिषदेमध्ये गेल्या 5 वर्षात 10 वर्षात मालवण नगर परिषदेमध्ये 4 प्रकरणांच्या वर पंतप्रधान आवास योजनेत एकही प्रकरण झालेलं नाही आणि त्या 4 प्रकरणांना फक्त 2 प्रकरणांना त्या ठिकाणी नॉमिनल हप्ते दिले गेलेले आहेत आणि गव्हर्नमेंटकडे पैसे नाहीत, त्या योजनेत पैसे नाहीत म्हणून तुम्हाला आम्ही देऊ शकत नाही, असा खुलासा नगरपालिकेकडनं त्या ठिकाणी लोकांना देण्यात येतोय. अशी या नगरपालिकेची परिस्थिती आहे. नगरपालिकेतली विकास कामं, बरीचशी विकास कामं ही 2, 1.5-1.5, 2-2 वर्ष होऊन पूर्ण झालेली नाहीत. नगरपालिकेत प्रचंड हाहाकार या ठिकाणी उडालेला आहे. त्या ठिकाणी तुम्ही बघितलं तर मालवण तालुक्यातील जल मिशनची कुठचीच कामं या ठिकाणी जल मिशनपैकी कुठचीच नळ पाणी योजनेची जोडणी या ठिकाणी झालेली नाही. त्याच्यामुळे एकाही गावात पंतप्रधान मोदींनी काढलेली नळपाणी योजनेची जोडणी किंवा नळपाणी योजना पूर्ण आपण घेतलेल्या काल आमदारांनी घेतलेल्या आढाव्यात आपल्याला दिसली. त्यानंतर पोलीस पाटलांचं मानधन हे गेले 2 महिने थकीत आहे. 2 महिने त्यांना मानधन मिळालेलं नाही आणि हे मानधन न मिळाल्यामुळे पोलीस पाटील त्या ठिकाणी अडचणीत आलेले आहेत आणि ते काम करत आहेत. या ठिकाणी बऱ्याच पोलीस पाटलांवर भार आहे, इतर गावांचा पण भार आहे, पण त्यांना ते मानधन देण्यात मात्र या ठिकाणी शासन अपयशी ठरलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघितलात गेल्या वेळी वाळू या ठिकाणी टेंडर ही लागली नाही, वाळू टेंडर केली गेली नाहीत. चोरटी वाळू या ठिकाणी वर्षभर चालू राहिली आणि त्यामुळे या चोरट्या वाळूमुळे सामान्य लोकांना या ठिकाणी घरासाठी लागणारी वाळू ही गेल्या वर्षी महागाईने घ्यावी लागली, महाग घ्यावी लागली आणि त्यामुळे याचा सगळा भुर्दंड हा सामान्य जनतेला बसला. परंतु ही वाळू लिलाव का झाली नाही आणि शासनाचा महसूल का बुडवला गेला ह्याचं खरं कारण शोधणं का गरजेचं आहे. आणि याच्या मागे असलेला जो काही मोठा वरदहस्त आहे या चोरीच्या मागे आणि अधिकारी आहेत त्यांना शोधणं गरजेचं आहे आणि शासनाचा बुडवलेल्या महसूला या ठिकाणी जबाबदार कोण हाही या ठिकाणी प्रश्न आहे. हा या ठिकाणी वाढलेला आहे. एकाच दुसरी कारवाई सोडली तर या ठिकाणी एक कारवाई झाली, परंतु त्या कारवाईत त्या अंमली पदार्थांचा हेड कोण, मुख्य कोण हा तपासलाच गेला नाही. त्या ठिकाणी फक्त आरोपींना पकडलं गेलं, पण हा गांजा हा आला कुठून हा बघितलाच गेला नाही. अशा पद्धतीच्या पोलीस स्टेशनला पण या ठिकाणी वरदहस्त काही लोकांचा आहे. त्यामुळे समुद्र तुम्ही बघितलं गेल्या 1-2 वर्षात या ठिकाणी काही मंत्री दिल्लीत पण होते आणि आज त्या मंत्र्यांचेच काही लोक सांगतायत की आमदार निष्क्रिय म्हणून आमचा जनता दरबार आम्ही घेतला. तर त्यांना सांगायचं आहे की देवबाग तुम्ही तळाशीलसारख्या ज्या ठिकाणी देवबागमध्ये नारळ फोडलात बंधाऱ्याचा, पण अद्याप त्या बंधाऱ्याचं काम चालू झालेलं नाही. तुम्ही तळाशील या ठिकाणी 10 कोटी रुपये दिले म्हणून सांगितलं, पण अद्याप त्या ठिकाणी 10 कोटी रुपये तुम्ही 1 रुपयाही त्या ठिकाणी देऊ शकलेले नाही. त्याच्यामुळे आमदारांवर आरोप करण्यापेक्षा आमदारांनी जे छोटे छोटे बंधारे ज्या ज्या माध्यमातून केली, जी जी गावातली विकास कामं सांगितली ती ती विकास कामं पूर्ण करण्याचं काम आमदारांनी केलं, म्हणून आमदार ताटमानेने या ठिकाणी गावात निष्ठा यात्रेच्या निमित्ताने जाऊ शकले.
तसंच काल आज मालवण तालुक्यात असलेली कामं ही प्रचंड बोगस आहेत. आज आनंदवाळ तुम्ही रस्ता बघताय, जो रस्ता एकाच पावसात उडून गेला आणि आज त्या ठिकाणी 2-4 लोकांचे ॲक्सिडेंट झाले, त्याच्याने धुरळा होतोय. अशा पद्धतीची कामं, मग मालवण शहरातील काही कामं, परुळेकर गल्लीसारखी निकृष्ट कामं, या ठिकाणी चिंदर लब्देवाडीचा निकृष्ट झालेला पंतप्रधान सडक योजनेतला रस्ता, कानेटी बिळवसवाडीचा रस्ता अद्याप पूर्ण नाही, पंतप्रधान मुख्यमंत्री सडक योजनेतले सगळे रस्ते अपूर्ण, अशा पद्धतीचा काम या मालवण तालुक्यात सुरू आहे. या ठिकाणी पोलीस पाटील जी काही नवीन पदं भरली गेली त्या पदांना आता आचारसंहिता उठली, इतके दिवस झाले, त्या पदांना अजून त्यांना नियुक्तीपत्रे देण्यात आली नाही. म्हणजे त्याच्यात असं वाटतंय की या नेत्यांनी ती नियुक्तीपत्रे थांबवलेली आहेत, म्हणजे मला भेटल्याशिवाय मी नियुक्तीपत्र देणार नाही, असं काहीतरी राजकीय राजकारण या ठिकाणी छोट्या छोट्या गोष्टीत चालू आहे. वाळू व्यावसायिक जे स्वतःच्या पक्षाचे आहेत त्यांच्यावर कारवाई करायची नाही, जे दुसऱ्या पक्षाचे असतील किंवा दुसरे आपल्याला मानत नसतील अशा लोकांना कारवाईचा फास करायचा, अशा वाळू व्यवसायाबाबतही या ठिकाणी या शासनाकडनं चालू आहे, या नेत्यांकडनं चालू आहे. त्यामुळे तुम्ही बघा, आज शाळेच्या पालकांची ही शाळा 9 वाजता केली म्हणून प्रचंड तक्रारी शाळेच्या पालकांच्या आहेत. शाळेतल्या मुलांना या ठिकाणी शिळं जेवण या ठिकाणी जेवावं लागतं, कारण सकाळी जर शाळा असेल तर मुलं जेवणासाठी घरी येतात. आज कित्येक आई वडील हे त्या ठिकाणी दुपारी मुलांना गरम जेवण मिळावं म्हणून त्यामुळे ताटकळत डबे घेऊन उभे राहतात. त्यामुळे 9 वाजताची शाळा याबाबत प्रचंड तक्रारी आहेत आणि ह्या तक्रारी मात्र त्या जनता दरबारात कुठे आलेल्या दिसलेल्या नाही. आणि त्यामुळे ही शाळा 7 वाजता करावी किंवा सकाळची शाळा होती ती बरोबर होती, असा जनतेचा या ठिकाणी पालक वर्गाचा या ठिकाणी म्हणणं आहे आणि ते पण म्हणणं या ठिकाणी कुठे दिसलं नाही. तुम्हाला शालेय पोषण आहार जो शाळेतील मुलांना दिला जातो त्या शालेय पोषण आहाराचं धान्य एवढं निकृष्ट दर्जाचं आहे. त्यांच्या देवगड इकडच्या पदाधिकाऱ्यांनी काल ते मागणी त्या ठिकाणी जनता दरबारात मांडली आणि एवढ्या निकृष्ट दर्जाचं धान्य आज आमच्या पण मालवण तालुक्यातील शाळांमध्ये येतं, परंतु जनता दरबार या ठिकाणी नसल्यामुळे आमची लोकं ते मांडूच शकली नाहीत. त्यामुळे या ठिकाणी मालवण तालुक्यावर हा प्रचंड अन्याय आहे. आणि अन्याय का आहे तर गेल्या 2.5 वर्षात तुम्ही कुठच्याही गोष्टीत लक्ष घातलं नाही, पण 2.5 वर्षांनी तुम्ही जो काय तक्रारी घेण्याचा त्या ठिकाणी जनता दरबार भरवण्याचा त्या ठिकाणी फार्स तयार केला आहे, यामुळे जनतेला माहीत आहे की या 2.5 वर्षात या 5 वर्षात या ठिकाणी कोण काम करत होतं. पालकमंत्री या ठिकाणी मालवण नगरपालिका आज पालकमंत्र्यांच्या अंडर येते, आमचे आमदार विरोधातील आमदार आहेत, परंतु पालकमंत्र्यांनी या मालवण नगरपालिकेच्या समस्यांचा, मालवण नगरपालिका तक्रारीचा आढावा किती वेळा या मालवण नगरपालिकेत येऊन घेतला. या मालवण पंचायत समितीतील असंख्य अडचणीची कामं, असंख्य अडचणी, असंख्य तक्रारी ह्या किती वेळा या ठिकाणी त्या पंचायत समितीचा आढावा घेतला. या ठिकाणी उद्या 15 ऑगस्टला असंख्य उपोषणं आहेत.
जर तुम्ही म्हणत असाल की तुम्ही 2.5 वर्षाच्या काळात चांगलं काम केलं, तर ही असंतोष लोकांमध्ये आणि ही उपोषणं आज या ठिकाणी तहसीलदार ऑफिस असेल, मालवण नगर परिषद असेल, पंचायत समिती असेल, या ठिकाणी उद्या 15 ऑगस्टला आहेत. त्यामुळे 2.5 वर्षाची कारकीर्द ही पालकमंत्र्यांची अपयशी ठरलेली आहे. आणि या ठिकाणी फक्त कुठेतरी आमदारांना टार्गेट करायचं, शासनात आम्ही दिलेली कामं त्या ठिकाणी अडचणीत निर्माण करायची, असलेल्या बिलांना पैसे द्यायचे नाहीत, अशा पद्धतीचं काम या जिल्ह्यात चालू आहे. त्याच्यामुळे मला असं म्हणायचं आहे की हा पालकमंत्र्याचा जनता दरबार हा पूर्ण अयशस्वी या ठिकाणी ठरलेला आहे.